प्रभाग क्रमांक 3 मधील भाजपचे निष्ठावंत व प्रामाणिक कार्यकर्ते समाजसेवक दशरथ उर्फ बाबुराव जमादार यांना पक्षाने पालिका निवडणुकीत तिकीट नाकारले आहे. त्यानंतर त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांची बुधवारी सायंकाळी अथर्व गार्डन येथे बैठक पार पडली. या बैठकीत सर्वांनी पक्षाविरुद्ध आक्रोश व्यक्त केला. जमादार हे 1985 पासून भाजपचे निष्ठावान व प्रामाणिक सक्रिय कार्यकर्ते आहेत. अशा पार्श्वभूमीवर पक्षाने आजपर्यंत आमचा वापर करीत नुसती आश्वासने दिली, विरोधकांशी संघर्ष करीत भाजप पक्षाला वाढविले, तरीही पक्षाने मुलाखतीचा फार्स करून चमचेगिरी करणाऱ्यांना तिकीट दिल्याचा आरोप केला. निष्ठावंत कोण असा सवाल उपस्थित करीत आमचे काय चुकले असा आक्रोश करण्यात आला. भाजप पदाधिकाऱ्यांच्या चुकीमुळेच माझ्यावर बंडखोरीची पाळी आली असून मी रडणारा नसून लढणारा कार्यकर्ता आहे, माझ्या पाठीशी उभे राहा असे भावनिक आवाहन समाजसेवक दशरथ उर्फ बाबुराव जमादार यांनी केले.
तेव्हापासून आत्तापर्यंत वापरच केले, वापरशिवाय काहीच केलं नाही. तुम्हाला तिकीट देतो आणि तुम्ही कामाला लागा. आणि माझ्याकडे पुरावा आहे, विक्रम देशमुख आमचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांना मी त्यांना जाऊन तुम्हाला हे करू शकतो, पुरावा आहेत माझ्याकडे. बदलून आणलेले होते. मला 2 वाजता मला कळालं, हे लोक नाटकी जे करतात ना त्यांना रडायचं माहीत आहे सगळ्यासमोर. आज मी 3 टर्म आलो म्हणून मला खूप केलं, ह्यांच्यासारखं सारखं रडणारा मी नाही, मी लढणार आहे आणि ह्यांना हरवणार आहे. मी रडणारा पैकी नाही. माझ्या पार्टीनं माझ्यावर अन्याय केला म्हणून लढतो, मी कुणाचं नाव घेऊ शकत नाही. माझी पार्टी माझ्यावर अन्याय केला, मी पार्टीच्या विरोधात लढणार आहे. ते समोरचा कोण आहे मी बघणार नाही. फक्त मला तुमचे सहकार पाहिजे. मी भारतीय जनता पार्टीचं नाव सुद्धा काढणार. मी तुम्हाला विनंती करून सांगतो, नाही थांबू नका तुम्ही म्हणा, मी ना थांबणार नाही. नाही, आम्ही तुमच्या सोबत आहे. तुम्ही सगळ्यांनी जर सोबत असाल तर हात वर करता, नाही तर तुम्ही थांबू नका म्हणून सांगा, मी अजिबात थांबत नाही. मी वरिष्ठांना विचारतो, मी थांबू दे का? तुमचा साथ मिळेल का? मी थांबू दे का? सर्वांना विचारतो परत एकदा, मी थांबू दे का? मला निवडून आणणार का? असंच माझं प्रेम ठेवा. तुम्ही कधीही अर्ध्या रात्री मला हाक मारा, मी काही असो नसो, मी तुमच्या मदतीला मी धावणाऱ्यापैकी आहे आणि 100% धावणार. तुम्हाला संधी देतो, तुम्ही काम करा असं म्हणत म्हणत ऐन टायमाला त्यांनी मला पत्ती कट करत असतात.
मी त्यांना सांगू इच्छितो, बाबुराव जमादार काय केलं तुम्हाला असलं, त्यांच्या चुका सांगायला पाहिजे. आणि तुम्ही 2 वेळा मला तुम्ही भारतीय जनता पार्टीचं बंडखोर उमेदवार करण्याची पाळी तुम्ही आणलेली आहे. अहो तुम्ही प्रभाग क्रमांक 3 कुठं आहे, कसं आहे आणि कोण आहे, कुणाचं नाव काय त्या महिलेला माहीत नाही. या चाकोत्याच्या घराणा 40 वर्षापासून ह्यांच्यासोबत आम्ही संघर्ष केली, काँग्रेस म्हणून संघर्ष केली. अहो तुम्ही पार्टीसुद्धा नव्हता, आज तुमच्याकडे जबाबदारी आहे. तुम्ही लोकांनी नुसतं फसवेगिरी काम करता, तुमच्याजवळ उचलेगिरी करणारे, तुमच्याकडे चमचागिरी करणारे, त्या लोकांना तुम्ही तिकीटं वाटता. आजकाल आलेल्या लोकांना अहो का हो काय आणि तुम्ही मुलाखत द्यायला होता. माझ्यासारख्या 85 पासून भारतीय जनता पार्टी फुलात आघाडी असताना काम करणाऱ्या या माणसाचं तुम्ही मुलाखती घेते, कोण घेते मुलाखती? ज्याला भारतीय जनता पार्टीचं नाव माहीत नाही, त्याला स्थापना कधी झालं ते सुद्धा माहीत नाही आणि मुलाखतीला उभारतात आणि मुलाखतीला उभारला हे लोक लावतात. अहो या पालकमंत्री झालेले पालकमंत्र्यांना सोलापूरची का माहिती आहे सांगा, काय माहिती आहे? आणि यांना त्यांचे त्या जे महिला उभारले 3 नंबर प्रभागामध्ये, ते महिलांचे त्यांचे वडील मित्र आहे किंवा त्यांचे जवळचे संबंध आहे म्हणून तिकीट वाढता. आज तुमचं घोषणा एक असते, आमच्या भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री साहेबाचं घोषणा एक असते, तुम्ही कर्तव्य एक. हे मला म्हणायचं नाही तुम्ही काय करता ते, पण तुम्ही मला वारंवार सांगायचं, बाबा बाबुराव जमादार तुला मी तिकीट देऊ शकत नाही, तू निवडणुकीला उभारू नको आणि तू तिकिटाचा अपेक्षा करू नको. मी कशाला करतो, माझं घर जाळून घेतलो मी. तू 3चा प्रभाग असताना विक्रम देशमुख अध्यक्ष होते, त्या पिरियडमध्ये तुम्ही काय म्हणलात, 3 वेळा पाठवला तुम्ही अध्यक्षकडे मला, आणि फोन आहे माझ्याकडे, रेकॉर्डिंग आहे, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला पुरावा देतो. आज विक्रम देशमुख साहेब आहेत, त्यांना विचारा, ते आपटेमध्ये मला बोलवले, हेरिटेजमध्ये बोलवले, शेवटी चौथ्यांदा त्यांनी मला उमेदवारी द्यायचं त्यांनी नक्की केले, विजयकुमार देशमुख मला 3चा प्रभाग असताना. मग त्या पाठोपाठ माझे नेते, माझे समाजाचे नेते नागपूरमध्ये गेलो, 3 तास त्यांच्या निवासामध्ये आम्ही बैठक केला, काय तर करू. आमचा नेता विचारला काय नाही, त्यांनी काय जर कमजोर असेल तर पैसे मी खर्च करतो म्हटले. माझा नेता दौलत नाना शितोळे, जय मल्हार क्रांती संघटनेचे, ते महायुतीमध्ये त्यांची आघाडी आहे भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यांनी म्हटले मला महाराष्ट्राची काही काळजी नाही, मला सोलापूर जिल्ह्यामध्ये एक तिकीट द्या, त्यांना देतो. बाबुराव काय पैसे कमी का, बाबुराव खर्च करताय आणि बाबुरावचा तुम्ही विचार करू नका, हे शब्द त्यांनी बोललेले आहेत. त्यांनी झटक्यामध्ये जर खोटं बोलत असेल तर मला त्यांच्याशी काय देणं घेणं नाही, कारण का असं करू नका, तुम्ही केसानं गळा कापायचं बंद करा, सरळ सांगायचं तुम्हाला तिकीट आम्ही देऊ शकत नाही. अहो आम्ही आतापर्यंत किती मोठा खर्च केला, आमची परिस्थिती आहे का? हां, बघा, मला एकच सांगायचं, आज आमचे सगळे लोक येऊन माझ्या वार्डातले प्रभाग क्रमांक 3 मधले सगळ्यांनी मला नाही तुम्ही आता यापुढं उभा राहा, आम्ही तुम्हाला मदत करणार आणि तुम्हाला निवडून आणणार, हे ग्वाही दिलेत आणि त्यांनी जसं सांगाल मी तसं ऐकतो आणि उद्याची उमेदवारीची तयारी.
भाजपने एकनिष्ठ कार्यकर्त्यांना डावलल्याचा आरोप यावेळी सर्वांनी केला. या बैठकीत जमादार यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनीही त्यांना पाठिंबा देत पक्षावर रोष व्यक्त केला.
झाले, त्यांना न्याय मिळाला नाही आणि या बारीला आम्ही स्वतःहून त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला पाठिंबा आहे आणि या पाठी आमचं राहणार डागे प्लॉट.
जेव्हा त्यांनी उभारणार आहेत पण तुम्ही तसं साथ द्यायला पाहिजे, माघार घ्यायला पण लावू नये असं माझं म्हणणं आहे. आणि त्यांना निवडून आणून द्यावं ही आमची इच्छा आहे बघा.
हे माझं जेवढं वय आहे तेवढं त्यांचं भारतीय जनता पार्टीचं काम आहे. भारतीय जनता पार्टीतले या भागातले सगळ्यात जुने हे मामाच आहेत माझ्या माहितीनुसार. तरी पण मामांना आजपर्यंत कधीही संधी भेटली नाही. मामांना आता आमच्या पक्षाचं कसं आहे, पहिले प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर स्वतः. पक्षाचा विचार केल्यानंतर माझा वैयक्तिक ज्यावेळेस विचार येतो तर मामांनी कोणताही निर्णय घेऊ दे, मी वैयक्तिक पक्षाचा निर्णय सोडता मी वैयक्तिक मामाच्या सोबत आहे.
उभारला तर सगळ्यात चांगलं होईल. जेणेकरून आता 3 टर्म झाले, तुमच्या दरवेळी अन्याय होत असेल तर असं सहन करणं चांगली गोष्ट नाही. असं सगळ्यांचे सगळे आपले प्रभागातले सगळ्यांचे मार्गदर्शन त्यांच्याकडे व्हायला पाहिजे असं माझी इच्छा आहे.
की आज पक्षाचं कमळ आहे, भाजपचा बालेकिल्ला आहे, आपण सगळे पक्षाचे प्रेमी आहोत, बरोबर आहे. पण ज्या वेळेला आपल्या माणसाला तिकीट मिळत नाही त्यावेळेला पक्षाला सुद्धा आपली ताकद दाखवणं गरजेचं आहे. तरच आपला विचार केला जाईल आणि तुम्हाला कोणतरी गणलं जाईल. नसेल तर कोण इथं लाईटचा खांब दिला तर मी निवडून येत आहे.
आणि तुम्ही त्यांच्यावर डोक्यावर हात ठेवता ते निवडून येतात म्हणून ते सुद्धा बी आम्ही सांगून आलो, पण त्यांनी शेवटी त्यांना नाकारले तिकीट आणि सुनाला बी सुद्धा देतो तिकीट म्हणून असं बी आश्वासन दिले, पण ते बी झालं नाही. शेवटला 3, 3:30ला 3च्या दरम्यानमध्ये दुसऱ्यांना तिकीट देऊन त्यांनी हे केले, यांना तिकीट नाकारले यांना म्हणून परत नाराजी व्यक्त केली आणि परत आता यांना इलेक्शनला उभारण्यासाठी बी सर्वांनी आपण कार्यकर्ते सर्वजण जमलेलो आहोत, सर्वांनी यांच्या पाठीशी राहून यांना आपण निवडून आणावं.
आज पण त्यांना कुठलंही पद भेटलं नाही, आज पण सच्चा कार्यकर्ता कुठलंही त्यांना पद दिलेलं नाही. त्यासाठी 3 वेळा ते नगरसेवकासाठी फॉर्म भरलेत, 3 वेळा अन्याय झालेला आहे. यावेळेस मात्र अन्याय सहन करायचे कुणाची मनस्थिती नाही आहे. आणि स्वतः मालक स्वतः त्यांना न देता सुनबाईला देतो म्हणून हा शब्द आमच्या समोर दिलेलं होतं, तरी बी आम्ही त्या गोष्टीला ॲग्री झालो. जाऊ दे बा, आपण कुठं ना कुठं प्रारंभ करूया, भारतीय जनता पार्टी अन्याय करायचा नाही, आपण विचार करून नंतर आपण काय म्हणलं, सुनबाईच्या कागदपत्र भरायला आम्ही तयार झालो, एका दिवसात कागदपत्र तयार केला.
त्या विश्वासावरती त्यांना एवढा मोठा धक्का बसला, त्यांना रातोरात त्यांचा पत्ता कट केले. म्हणून म्हणतो मी पण त्यांच्यासारखं, मी पण जुना कार्यकर्ता बीजेपीचा, माझं पण मला माझ्या वार्डात प्रभाग क्रमांक 1 मध्ये ओपन महिलाचं तिकीट आम्हाला मिळायची शक्यता होती, पण काही त्यांच्या सोबत फिरणारे असतात आणि पूर्ण माझं पण तिकीट कट केलं आणि यांच्या सोबत राहून यांचं तिकीट कट करण्याचा प्रयत्न त्यांनी सक्सेस झाले त्यात कट करून, पण ते दाखवत नाहीत. आणि मी बाबूअण्णाला म्हणतो, तुम्ही बिंदास, तुम्ही निर्णय जे घ्यालेत ना, तुम्ही बिंदास डोळे झाकून घ्या.
जमादार यांच्या बंडखोरीमुळे भाजपला निवडणूक अवघड जाणार असल्याचे दिसते. पक्षाने आम्हाला आजपर्यंत नुसती आशा दाखविली असून आता भाजपच्या बालेकिल्ल्यास सुरुंग लावणार असल्याचा इशारा अभियंता उमेश जमादार व ज्येष्ठ समाजसेवक किसन घोडके यांनी दिला आहे.
ज्यांना उमेदवारी दिली, ज्यांचे नाव आता डिक्लेअर झालेत त्यातले 3 उमेदवार माझ्या सोबत होते.
कार्यक्रम चालू आहे, थांब लावतो. जावा जावा.
3 उमेदवार माझ्या सोबत होते, पण मला प्रत्येक क्षणात सांगत होते, आपलं झालंय तू काय काळजी करू नको, आपलं झालंय तू काय काळजी करू नको. हा, तिघही मला अंधारात ठेवून काम करत होते. पण ज्यावेळेस क्षणोक्षणी जसं म्हणजे टाइम येत गेलं, 1 वाजत गेले, 1:30 वाजत गेले, 2 वाजत गेले, एकटा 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 बाजूला सरकत बाजूला सरकत गेला. कारण देत गेले, आमदारांचे मातोश्रींचं मातृशोक झालेलं आहे, तिथं आम्हाला मैतीला जायचं आहे. मग आम्ही तिथे एकटे पडलो. आम्ही प्रत्येकाला फोनाफोनी करायला लागलो की झालंय काय, झालंय काय नाही, नाही एबी फॉर्म आपले तयार आहेत, पक्षाचे अध्यक्ष आणि प्रतिनिधी आणि नेतृत्वाने ज्यांना सांगितलंय ते आणून तुमचं फॉर्म देऊन जातील. मग शेवटच्या 2:30 वाजता आम्हाला शंका यायला लागली, कारण एबी फॉर्म प्रत्येकाचं येणार होतं. ठीक आहे म्हणलं, त्या हिशोबाने थोडं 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 वेळ प्रत्येकाला फोन करत गेलो. आणि आता जे ब मधून उमेदवार ते सोबत गेले, नाही आहेत ना, आपला आहे आपला आहे म्हणून मला असं म्हणजे टाइम घालवत गेले. शेवटच्या क्षणी ज्यावेळेस 2:45 वाजता आतमध्ये आले एबी फॉर्म घेऊन, त्यावेळेस पण मला सांगण्यात गेला, अप्पू तुझं काम झालेलं आहे, तू निश्चिंत राहा म्हणून. हे शहर अध्यक्ष नेतृत्व ज्यांनी प्रतिनिधी म्हणून पाठवलेले व्यक्ती आहेत ते लोक मला सांगतात, नाहीतर तुम्ही तिथलं CCTV कॅमेऱ्याचं फुटेज पण चेक करा असं म्हणून मला दाखवून गेले, तुझं काम झालेलं आहे, तू काळजी करू नको म्हणून. माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे होते, चालू अध्यक्ष तडवळकर होत मॅडम होते, या पॅनलमधले संजू कोळी होते, याच पॅनलमधले राजकुमार पाटील होते, ह्याच पॅनलमधले दत्ता बडगू होते. ह्या लोकांनी मला विश्वासात घेऊन नेतृत्वाचं जे ठरलं होतं त्याप्रमाणे गळा कापला, जे केसाने गळा कापला म्हणतो ना आपण, त्या पद्धतीचा. यांच्या डोक्यात फक्त एकच होतं, साहेब आमच्या टेबलच्या बाजूला शिवसेनेचा एबी फॉर्म होता, दशरथ बाबुराव जमादार यांचा एबी फॉर्म होता. मी फक्त नेतृत्वाच्या विश्वासाला तडा जाऊ नये म्हणून त्यांचा एबी फॉर्म मी नाकारला, नाहीतर माझ्या आज वडील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार राहिले असते.
हा आमच्यासारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्याच्या जीवावर आजपर्यंत बालेकिल्ला होता, परंतु आता पक्षाने ज्येष्ठ कार्यकर्त्यांना वेळोवेळी फक्त आशेला लावून जर डावलत गेले तर आगामी काळात भारतीय जनता पार्टीला सुरुंग लावल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात जर निष्ठावान कार्यकर्ते जर पार्टीवर नसेल तर पार्टी निवडून येणार कशी, हे तितकंच महत्त्वाचं आहे. तरी आज दरवेळेला तुम्ही निष्ठावान कार्यकर्त्याला सोडून नवीन नवीन लोकांना उमेदवारी देता की आज हा मागच्या 25 वर्षाचा इतिहास आहे. मागच्या 25 वर्षामध्ये चंद्रिका चव्हाण इथली नव्हती, त्यांना उमेदवारी दिली. लक्ष्मीकांत गुजरी नव्हता, त्यांना उमेदवारी दिली. ज्याने 200-200 मतं नाही त्या लोकांना भारतीय जनता पार्टीला आम्ही निवडणूक प्रचार करून प्रचार प्रमुख म्हणून पक्षाने जो देईल ते उमेदवार आम्ही निवडून आणलेला आहे. आणि वेळोवेळी ज्येष्ठ कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे.
जमादार यांच्या उमेदवारीमुळे निवडणूक रंगतदार होणार असल्याचं चित्र पाहायला मिळणार आहे.